समर स्पेशल काही टिप्स पण मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण समर स्टार्ट झाला आहे. समर व्हॅकेशनला आपण आउटसाईड जातो आणि आउटसाईड गेलो तर स्किन मस्त व्हॅकेशनचं तर एन्जॉय घेतो आपण, किंवा बीचेसवर जातो, सगळीकडे फिरतो आणि हे विसरून जातो. घरी आल्यावर कळतं आपल्याला की आपली स्किन किती टॅन झाली आहे. Hi friends, me Swati, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ होणार आहे की मी अमेरिकेत कोणकोणते स्किन केअर प्रॉडक्ट यूज करते, मॉर्निंग स्किन केअर रुटीनसाठी मी काय काय करते हे पण मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर स्किन केअर रुटीनचा DIY video already मी याच्या आधी अपलोड केला आहे चॅनलवर, तर लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्स, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल होईल, तर नक्की जाऊन तुम्ही चेक करा व्हिडिओ. सो स्किन केअर प्रॉडक्ट जे आपण यूज करतो तर त्याच्याबरोबरच आतून आपली हेल्दी डाएट असावी. आपण बऱ्याच वेळा ज्या स्टेप्स असतात, CTM म्हणतात त्याला टिपिकली, की क्लिन्झर, टोनिंग अँड मॉइश्चरायझिंग तर असं म्हटलं जातं. आणि तर त्या स्टेप्स कधी कधी आपण मिस करतो आणि आपली स्किन डॅमेज होते, किंवा आपण वेगळ्या चुकीच्या पद्धतीने कधी कधी ते लावतो, त्याच्यामुळे पण स्किन आपली डॅमेज होते. तर सगळ्यांनाच हवं असतं की छान तुकतुकीत आपली स्किन असावी, राहावी, तर त्यासाठी काळजी पण घ्यावी लागते, त्यासाठी हेल्दी डाएट ठेवावं लागतं, भरपूर पाणी प्यावं लागतं. तर आतून इंटरनल अँड एक्सटर्नल दोघा पद्धतीने काळजी घेतली आपल्या स्किनची, काळजी करावी लागणार नाही, कारण ती रेग्युलर पद्धतीने घेतली गेली पाहिजे. तर आपल्या इकडे सूट होणारे स्किन केअर प्रॉडक्ट हे वापरले पाहिजे, तरच आपली स्किन हे चांगली राहू शकते. आणि मग त्यासाठी मी मला आता 7-8 इयर्सपासून जे माझं स्किन केअर रुटीन आहे ते मी अजिबात आहे, सो मी ब्रेक कधी दिलेला नाही आहे माझ्या ह्या रुटीनला. आणि म्हणूनच माझी स्किन हे मला लहानपणापासूनच, इंडियातला पण होती मी, आणि लहानपणापासूनच मला हेअर केअर, स्किन केअर हे काळजी घ्यायची आधीपासूनच ही सवय होती मला. आणि जे मी काही प्रॉडक्ट यूज करते किंवा करत आली आहे आत्तापर्यंत ते घरगुती फेस पॅक असतात किंवा हेअर पॅक असतात माझे. स्किन केअर प्रॉडक्ट मॉर्निंगचे हे मी कोणकोणते वापरते ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आणि हो, काही युजफुल टिप्स असतील तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे असं, तर हे मी असं पाऊच केलेलं आहे मॉर्निंग स्किन केअर रुटीनसाठी, आणि याच्यात मी सगळे माझे मॉर्निंग स्किन केअरचे प्रॉडक्ट ठेवते, म्हणजे जेणेकरून ते एकाच ठिकाणी आपल्याला मिळतात. तर आता मी तुम्हाला फर्स्ट दाखवते. तर फर्स्ट फेस वॉश यूज करते मी, तर कोणता यूज करते हे मी तुम्हाला दाखवते. तर Cetaphil gentle skin cleanser face wash, याला क्लिन्झर म्हटलं जातं. फेस वॉश पण फेस वॉश क्लिन्झर एकच काम करतात, फेस वॉश पण एकच काम करतो, क्लिन्झर पण एकच काम करतो. तर हे आहे, हे वापरते मी. आणि हे सिटाफिल खूप माइल्ड आहे स्किनला, आणि माझी ड्राय स्किन आहे, सो हे ड्राय टू नॉर्मल स्किनसाठी यूज होतो याचा, आणि सेन्सिटिव्ह स्किनला पण हे प्रॉडक्ट सूट होतं. तर हे मी यूज करते. आता गेली 7-8 वर्षापासून माझं हेच फेसवॉश आहे, मी चेंज करत नाही, सहसा मी चेंज करत नाही प्रॉडक्टमध्ये, कारण ते स्किनला सूट होतं आपल्या. आणि हे खूप माइल्ड आहे माझ्यासाठी आणि खूप छान आहे, कधी डॅमेज झाली नाही माझी स्किन याच्याने.
त्याच्यामुळे मी हे कंटिन्यू अजूनही वापरते. तर हे सिटाफिल I think इंडियाला मी जेव्हा अमोली लहान होती तेव्हा इंडियाला मी डॉक्टरांनी अमोलीला सिटाफिल मॉइश्चरायझर हा क्रीम लिहून दिला होता. तर I think Cetaphil हे इंडियाला हे प्रॉडक्ट मिळतात आणि खरंच वर्थ हे प्रॉडक्ट, तर यूज करायला हरकत नाहीये. वन टाइम पर्चेसिंग असते, बट ती आपल्या स्किनसाठी पण छान असते. इन्व्हेस्ट केला अशा प्रॉडक्टमध्ये तर काही हरकत नाही असं मला वाटतं. तर फेसवॉश जेव्हा मी करते मॉर्निंगला, सो सर्क्युलर मोशनमध्ये ॲटलिस्ट 60 सेकंड फेसवॉश करते मी आणि मग सर्क्युलर मोशन किंवा अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज, तर अशा पद्धतीने मी माझा फेसवॉश मॉर्निंगला क्लीन करते. तर दिवसातनं फक्त मी 2 वेळा फेसवॉश करते, एक मॉर्निंगला आणि एक नाईटला. सो सारखा सारखा फेसवॉश करायचा नसतो, कारण स्किन आपली डॅमेज होऊ शकते किंवा ड्राय जास्त मोर तर ड्राय होऊ शकते. तर आता आपण नेक्स्ट प्रॉडक्टकडे जाऊयात. तर फेसवॉश नंतर टोनर यूज करायचं. DIY व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. सो टोनर म्हणून मी रोज वॉटर यूज करते. रोज वॉटर एकदम ट्रस्टवर्दी आहे रोज वॉटर माझ्यासाठी, तर खूप नॅचरल वे आहे, तर खूप छान आहे. आणि आता समर टाइममध्ये तुम्ही जेव्हा बाहेर जाता तेव्हा तुम्ही अशी स्प्रेची बॉटल त्याच्यात तुम्ही रोज वॉटर स्टोअर करून तुमच्या पर्समध्ये ठेवायची आणि कुठे आपण बाहेर गेलो, खूप स्वेटी वगैरे वाटलं किंवा गरम झालं तर जस्ट असं असं सो मारायचा, सो स्प्रे करायचा, सो इन्स्टंट तुम्हाला फ्रेश फील होईल. तर असा उपयोग होतो ह्या रोज वॉटरचा. तर ही पण तर अशा पद्धतीने मी वापरते आणि ही तुमच्यासाठी टिप्स आहे. तुम्ही समरमध्ये असं करू शकता. रोज वॉटरची स्प्रे बॉटल तुमच्या पर्समध्ये तुम्ही कॅरी करू शकतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा छान फील फ्रेश वाटेल जेव्हा तुम्ही स्प्रे करणार अशा पद्धतीने रोज वॉटरने. तर हे झालं टोनर. आणि नंतर सो टोनर नंतर मी मॉर्निंगला तर नेक्स्ट प्रोडक्ट मी सिरम वापरते. तर खूप छान आहे. तर 3 वर्ष झाले हे मी प्रॉडक्ट यूज करते, तो it's really worth for me. तर खूप गुड आहे हे. हायलुरोनिक ॲसिड हे स्किन हायड्रेट ठेवण्यास मदत होते. Hydration support formula with ultra pure and vegan hyaluronic acid, तर असं म्हटलंय याच्यावर. आणि तर हे काम करतं स्किन हायड्रेट ठेवण्याचं. आणि नेक्स्ट म्हणजे vitamin C serum. So vitamin C serum मी सेरावीचं यूज करते, तर ते आता ऑलमोस्ट संपत आलंय. तर हे पण व्हिटॅमिन सी सिरम हे स्किन ब्राईटनिंगसाठी हेल्प करतं. आपले डार्क स्पॉट वगैरे असतील तर ते रिड्यूस व्हायला मदत होते आणि खरंच खूप छान आहे स्किन ब्राईटनिंग आणि हे जे डार्क स्पॉट वगैरे असतील तर त्याची रिड्यूस व्हायला मदत करतं हे सेरावी सिरम. तर असे हे 2 सिरम मी यूज करते मॉर्निंग स्किन केअर रुटीनमध्ये.
आणि मग नेक्स्ट, तर मी आता तुम्हाला मी सांगितलं होतं की समरसाठी मी काही तुम्हाला युजफुल टिप्स देणार आहे ज्या मी करते, कारण इकडे पण आता अमेरिकेमध्ये समर स्टार्ट झाला आहे आणि बीचेस वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे. तर फ्लोरिडा मी जिथे राहते तर जॅक्सनविल, तर तिथे खूप सारे बीचेस आहे आणि आम्ही विदाऊट समर, तर समर असला आणि बीचेसला आपण गेलो नाही तर असं होत नाही, तर स्किन खरोखर खूप टॅन होते. टॅन जेव्हा स्किन होते तर करायचं काय, तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि हीच तुमची टिप्स असणार आहे ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी. आणि त्यासाठी मी काय करते, जेव्हा आपण घरी येतो तर तेव्हा एक सो घरी आल्या आल्या फ्रीजमधलं कोल्ड मिल्क असतं तर ते कॉटनवर घ्यायचं आणि पूर्ण चेहरा आपला क्लिन्झिंग करून टाकायचा कोल्ड मिल्कने. आणि then after tomato. So मी व्हिडिओ बनवेल याच्यावर, तर पण ह्या व्हिडिओमध्ये पण मी सांगून देते, समर टिप्स देते काही तुमच्या स्किनसाठी, कारण मला माहिती आहे टॅन जेव्हा स्किन झाली तर खूप वेगळं दिसतं ते, कारण इकडे अमेरिकेत तो हे लोक 2-2 3-3 तास सन बाथ घेतात जेव्हा बीचेसवर वगैरे असतात तेव्हा. तर पण आपल्याला वाटतं बापरे मी एवढी 2-3 तास सनमध्ये राहिली तर स्किन पूर्ण वेगळी दिसते आपली, तर <laughs> ते चांगली नाही दिसत, ती वेगळीच प्रकारे टॅन होते. तर त्यासाठी एकदम सिम्पल आहे मी सांगितलं तसं. आणि मग then after tomato slice करायची, फ्रीजमधला टोमॅटो घ्या, एनिवेअर बाहेरचा टोमॅटो, फ्रीजमधला टोमॅटो, एनिथिंग जे असेल घरात, जो टोमॅटो घरात असेल तर तो टोमॅटोची हाफ स्लाइस घ्या आणि रब करा 1 to 2 minute. टोमॅटोमध्ये प्रॉपर्टीज असते टॅन रिमूव्ह करण्याची. टोमॅटोने 1-2 मिनिट छान सर्क्युलर मोशनमध्ये, हलकसं घासायचं नाही आहे, सो हलक्या पद्धतीने 2-3 मिनिट्स तुम्ही टोमॅटोने मसाज करा चेहरा. Then after मग थोडंसं 2 चमचे दही आणि त्याच्यात थोडीशी पिंच ऑफ टर्मरिक टाका. जसं टर्मरिक ही आपल्या किचनमधली तुम्ही वापरू नका, जर ऑर्गॅनिक मिळते, मी ऑर्गॅनिक यूज करते टर्मरिक, तर ती तुम्हाला अवेलेबल असेल मे बी अमेझॉन वगैरेवर ती सहज मिळून जाईल, किंवा एक कस्तुरी हल्दी, हल्दी पण ऑनलाईन तुम्हाला सहज भेटेल किंवा इंडियामध्ये तर अवेलेबल असेलच असेल. तर मी इकडे ऑर्गॅनिक वापरते. तर ती टर्मरिक, पिंच ऑफ टर्मरिक त्याच्यात तुम्ही टाका दह्यामध्ये आणि छान त्याच्याने पण 1 to 2 minute ते मिक्स करा छान आणि 1 to 2 minute परत एकदा सर्क्युलर मोशनमध्ये, तर अपवर्ड, हां, नेव्हर फॉरगेट your neck, तो नेकला पण कधीच मिस करायचं नाही, कारण मग स्किन आपली इथे टॅन रिमूव्ह होईल, हे टॅन तसंच राहील. तर तुम्ही स्किनला, तर तुम्ही नेकला पण छान असा मसाज करा अपवर्ड मोशनमध्ये अँड सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्यावर. सो 1 to 2 minute ठेवायचं आणि तुम्हाला वाटलं असेल तुमच्याकडे वेळ तर 10 मिनिट तुम्ही तसंच सोडून द्या आणि then after तुम्ही वॉश it off करू शकता. आणि मग हे एकाच याच्यात होणार नाही, तर तुम्हाला ते स्टेप बाय स्टेप आज 2 दिवस लागोपाठ लावावं लागेल, मग वीकमध्ये 2 किंवा 3, 2 ते 3 वेळा लावावं लागेल. तर अशा पद्धतीने तुमचं सन टॅन रिमूव्ह अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही सन टॅन रिमूव्ह घरच्या घरी करू शकतात. मॉइश्चरायझर सो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, तर जरा बिग डब्बा आहे. <laughs> सो मॉइश्चरायझर मी वापरते सेरावी.
तर हे सेरावी मॉइश्चरायझर क्रीम आहे अँड डेव्हलप विथ डर्मटॉलॉजिस्ट आणि moisturizer and helps restore the protective skin barrier. तर खरंच खूप माझ्यासाठी एकदम माझी स्किन सेवर आहे माझ्यासाठी हे. सो हे खूप छान आहे आणि I think हे ह्याला पण 7-8 इयर्स जेव्हापासून मी इकडे अमेरिकेत आले तेव्हापासून हा क्रीम वापरते आणि खूप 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 वर्थ आहे माझ्यासाठी हा cream. So for normal to dry skin, जेव्हा केव्हा तुम्ही प्रॉडक्ट घ्याल फेस वॉश किंवा मॉइश्चरायझर क्रीम, तर जेणेकरून ते हर्बल असले पाहिजे किंवा आयुर्वेदिक असले पाहिजे. मॉइश्चरायझर नंतर नेक्स्ट जे प्रॉडक्ट मी यूज करते ते आहे sunscreen. ते म्हणजे sunscreen. सो sunscreen हा एकदम मस्ट आहे तुमच्या स्किनसाठी मॉर्निंग रुटीनमध्ये, कारण तुम्ही आउटसाईड राहा किंवा घरात राहा पण sunscreen आणि स्पेशली खास करून आता समर चालू आहे, सो बिलकुल तुम्ही हे प्रॉडक्ट जे sunscreen आहे हा स्किप करू नका. मस्ट हे लावणं, जेणेकरून तुमची स्किन कमी डॅमेज होईल. इतरही सीझनमध्ये sunscreen हा कधीच स्किप करत नाही मी. हा आहे इस्डिनचा. सो हा sunscreen मी वापरते. सो हा आहे ultra light emulsion broad spectrum SPF 50, हा मी sunscreen यूज करते. तर मिनरल sunscreen, तर 100% मिनरल sunscreen आहे, हा वॉटर रेसिस्टंट आहे. तर हे प्रॉडक्ट तर न्यूट्रोजिना, तर मला दुसरं मी sunscreen जो रिकमेंड करेल तुम्हाला किंवा मला जो छान वाटला तर तो न्यूट्रोजिना. तर न्यूट्रोजिना पण खूप छान आहे. समरमध्ये सनचे जे रेज असतात ते खूप हार्श असतात, जेणेकरून तुमची स्किन डॅमेज नाही होणार. त्याच्यामुळे प्रोटेक्शन म्हणून घरात राहा किंवा बाहेर राहा, समरमध्ये sunscreen या इतर ही टिप्स, तर ह्या टिप्स होतात तुमच्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करून. तर अजून काही प्रॉडक्ट आहेत जे मी फेसवॉश जेव्हा आपण करतो तेव्हा यूज करते, तर ते प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. तर ते प्रॉडक्ट हे, तर इप्सीचा मी व्हिडिओ केला होता अनबॉक्सिंगचा. डीप क्लिनिंगसाठी मी असं मसाजर वापरते. तर हे मसाजर प्लस क्लिनिंगचं काम करतं. तर हे खूप युजफुल प्रॉडक्ट आहे माझ्यासाठी. याच्याने पूर्ण तो याला 7 मोशन आहेत. सो ह्या एक आहे, सो व्हायब्रेट होतं ते. आणि जर जेव्हा फेसवॉश करतो तेव्हा असंच प्रॉडक्ट पाहिजे असं काही नाहीये, तर हे साधे पण मिळतात. तर हे असं आहे आणि हे हँडी आहे, इलेक्ट्रिक वगैरे नाहीये. सो हे मॅन्युअल आहे. तर हे असं आहे. सो किती क्यूट आहे हे पण. तर हे असं दोन बोटांमध्ये तुम्हाला असं पकडून, सो तुम्ही याच्याने पण फेसवॉश करतात. तर असे प्रॉडक्ट पण मिळतात, तर असे प्रॉडक्ट पण मिळतात आणि हे प्रॉडक्ट खरंच उपयोगी असतात. तर हे डीप क्लिनिंगचं काम करतात. हो, याला असे ब्रिसल्स आहेत.
आणि हे क्लिनिंग स्किन तुमची क्लीन करण्यात खूप मदत होते. डर्ट वगैरे जे काय असेल ते सगळं याच्याने क्लीन होण्यास मदत होते. तर असे प्रॉडक्ट पण मी यूज करते जेणेकरून स्किन माझी अजून छान राहील. आणि plus face massage. So face massage जसं फेस योगा असतो तर ते तुम्ही करू शकतात फेससाठी, कारण आपली ही जॉलाईन असते तर कुणाची डबल असते. तर जेव्हा तुम्ही फेस मसाज जेवढं जास्तीत जास्त करणार, मग तुम्ही फेस मसाजसाठी मे बी तुम्ही ते नाईटला करा किंवा मॉर्निंगला केला तरी चालतो. साधा मॉइश्चरायझर जेव्हा लावतो आपण तरी तेव्हा पण असं मॉइश्चरायझर तुम्ही सर्क्युलर मोशन किंवा हाताने पण करू शकता तुम्ही. बट माझ्याकडे सो हा आहे जेड रोलर, तर मी याच्याने मसाज करते जेव्हा मला वेळ असला तेव्हा. तुम्ही करून बघा. जॉलाईन वगैरे डबल जॉलाईन ज्यांना असते तर ती छान अनुकुचीदार व्हायला मदत होते फेस मसाजने. त्याच्यामुळे फेस मसाज हा केला गेला पाहिजे आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये. तर हा जेड रोलर आहे आणि तो अशा पद्धतीने क्रीम किंवा ऑइल, कोकोनट ऑइल किंवा बेबी ऑइल किंवा आल्मंड ऑइल, जे तुम्हाला ऑइल तुमच्या चेहऱ्याला सूट होईल तर तुम्ही ते ऑइल लावून छान तुम्ही अशा पद्धतीने असे हे जेड रोलर आहे तर मी ह्याचा वापर करून मसाज करते. सो हा जो स्टोन आहे ना हा खूप हा इफेक्ट कुलिंगचा इफेक्ट देतो. हा जो जेड रोलर आहे तो हा कुलिंगचा इफेक्ट देतो आणि फ्रीजमध्ये ठेवून समरमध्ये मला याचा खरंच खूप उपयोग होतो. जेव्हा मी कुठून बाहेरून आली असा क्रीम वगैरे नाईट टाईम रुटीनमध्ये याचा जास्तीत जास्त उपयोग होतो, कारण तेव्हा एकदम कुलिंग इफेक्ट देतो जेड रोलर. आणि अशा पद्धतीने याला मसाजर म्हणून तो हे असं दिसतो हा, तर खूप हेल्प होते याची मला. आणि हे आहे माझं skin care routine, morning skin care routine. आणि हो, तर ह्या मॉर्निंग स्किन केअर म्हणजे हे जे प्रॉडक्ट अमेरिकेत जे मी यूज करते, कारण ते इंडियातले जे प्रॉडक्ट असतात ते इकडे नाही सूट होते. की जस्ट मला आता आठवलं, एक माझा भाऊ आहे तर तो सो जस्ट तो लास्ट इयरला शिफ्ट झाला USला आणि त्याने मला जस्ट विचारलं की कारण जे त्याने प्रॉडक्ट आणले होते इंडियातून तर ते इकडे नाही सूट होत, तर त्याने मला सहज विचारलं की तू कोणते प्रॉडक्ट तर मी त्याला सहज सांगितले की मी हे हे प्रॉडक्ट यूज करते आणि ते त्याला सूट झाले इकडच्या वेदरमध्ये जे मी सजेस्ट केले होते ते प्रॉडक्ट. आणि त्याने खूप छान पोस्ट टाकली होती माझ्याबद्दल की thank you वगैरे म्हणून. तर अशी जर योग्य पद्धतीने योग्य निवड केली स्किन केअर प्रॉडक्टची तर आपली स्किन एकदम छान राहते किंवा स्किनला सूट होणारे प्रॉडक्टच वापरले गेले पाहिजे. जास्तीचा भडीमार करून चालत नाही स्किनवर की हे पण वापरलं ते पण वापरलं, त्याच्यामुळे आपली स्किन चांगली राहत नाही. योग्य ते प्रॉडक्ट वापरा, योग्य निवड करा स्किन प्रॉडक्टची. सो कसा वाटला व्हिडिओ आणि कशा वाटल्या टिप्स समरसाठी तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर जाऊन प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे त्याला तुम्ही प्रेस करा, ते ग्रेमध्ये होईल, तर रेडचं ते ग्रेमध्ये होईल. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन ते बेल ऑलवर ठेवा आणि माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.
आणि तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.